आंबे गणाची आढावा बैठक जोगेश्वर मंदिर माळेगांव इथं उत्साहात पार, विकासाच्या दिशा निश्चित. छत्रपती शिवाजी महाराज तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून आज दिनांक दोन नोव्हेंबर रोजी आंबेगण व गटाची आढावा बैठक श्री क्षेत्र जोगेश्वरी मंदिर माळेगांव इथं उत्साहात पार पडली. या बैठकीचं औचित्य साधून विविध सामाजिक, विकासात्मक तसेच संघटनात्मक मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. या बैठकीला शिवसेना पक्षाचे माजी आमदार धनराज महाले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत पेठ तालुका माजी सभापती भास्करजी गावित, पेठ तालुका युवा नेते श्यामजी गावित, शिंदेगट तालुका अध्यक्ष पद्माकर कांबडी, महिला आघाडी तालुका प्रमुख राधाबाई राऊत, दिलीप भोये, धर्मराज चौधरी, पाटील साहेब, गोपाळ देशमुख, शहानवाज हुसेन, रोहिदास राऊत, अनिल पवार, भीमराव भोये, त्र्यंबक कांबडी, राजेंद्र ठाकरे, अशोक गवळे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. ग्रामविकास आणि संघटन बळ वाढवणं या दोन्ही उद्दिष्टांचा समन्वय साधत या बैठकीत आंबेगण व गटातील सुखसुविधा वाढवणं, रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण, आरोग्य आणि इतर शासकीय योजनांचा लाभ गावागावात पोहोचवणं याबाबत ठोस चर्चा झाली. तसेच स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांनी अधिक प्रभावीपणे जनतेशी संपर्क ठेवावा आणि शिवसेनेचा विचार प्रत्येक घराघरात पोहोचवावा असा निर्धार यावेळी करण्यात आला. बैठकीत ग्रामपातळीवरील पदाधिकारी सक्रियपणे सहभागी झाले. माजी सरपंच प्रल्हाद गायकवाड, कळंबारी उपसरपंच प्रकाश राऊत, जोगमोडी सरपंच हिमराज राऊत यांनी आपल्या मतप्रदर्शनातून स्थानिक प्रश्न मांडले आणि विकासाच्या नव्या दिशा सुचवल्या. गणगटातील बूथ प्रमुख व कार्यकर्त्यांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती, ज्यातून स्थानिक पातळीवरील शिवसैनिकांची संघटन शक्ती अधोरेखित झाली.
मागच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे लाईट बिल माफी केली, तसं साहेबांनी शेतकरी हाच वारकरी, शेतकरी हाच वारकरी, आणि हा जर वारकरी जर सुखी किंवा शेतकरी सुखी नाही राहिला तर काय हे, तर साहेबांनी तीस जून पर्यंत डेडलाईन दिलेली आहे की साहेबांच्या तोंडातून जोही शब्द निघतो तो साहेब खरे करतात. तीस जून पर्यंत आपल्याला सर्वांना साहेब साहेबांनी प्रेस म्हणजे पत्रकारांना जाहीर हे केलं की तीस जून पर्यंत आम्ही महायुतीच्या वतीने कर्जमाफी करणार आहोत. आणि भाऊच्या माध्यमातून जसं भाऊंनी सांगितलं ना, हक्काचा आमदार, हक्काचा जिल्हा परिषद सदस्य, तसा हक्काचा आपला आदिवासी विकास महामंडळावर संचालक असल्यामुळं ज्याही ज्याही माझ्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन भात खरेदी केली होती, आमच्यासारख्या शेतकऱ्याला लाख रुपये, चाळीस हजार, पन्नास हजार असे मिळाले. माझी सांगायचं तात्पर्य एकच की आपला जे काम करणारे माणसं आहेत शिवसेनेचे, धनराज महाले साहेब असतील, भास्कर शेठ गावित असेल, श्यामशेठ गावित असतील, आपले कोणी जे काही उमेदवार असतील ह्या माणसांच्या पाठीशी उभं राहावं अशी माझी विनंती आहे. आणि यानंतर आभार व्यक्त गोपाळ साहेब करतील.
मग तो जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असेल, जर आपल्या हक्काचा असला तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी कामं करून घेता येतात. जोही उमेदवार आपण देऊ त्या उमेदवारांकडून काम करून घेण्याचं काम मात्र आमच्या या सर्व व्यासपीठाचं त्या ठिकाणी राहील. सर्व व्यासपीठ जो उमेदवार निवडून येईल त्याच्याकडून प्रामाणिकपणानं काम करून घेण्याचं वचन या मीटिंगच्या पद्धती या ठिकाणी आपल्याला सर्वांना देतो. या ठिकाणी सर्व आपण उपस्थित राहिलात, आमच्या सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलं, तुमचंही म्हणणं आम्ही ऐकून घेतलं. नक्कीच वरिष्ठांपर्यंत आपण हे सर्व मेसेज आपण त्या ठिकाणी कळू आणि वरिष्ठ जो निर्णय देतील त्या निर्णयाच्या बळावर आणि त्या निर्णयानुसार या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपण काम करू. मला विश्वास आहे या गटामध्ये, या दोन्ही गटामध्ये आणि दोन्ही गटामध्ये पूर्ण तालुक्यामध्ये या ठिकाणी भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. त्या भगव्याच्या फडकण्यासाठी ज्या ज्या पक्षाची आपल्याला मदत घेता येईल त्या त्या पक्षाची मदत आपण त्या ठिकाणी घेऊ आणि जर मदत नाही मिळाली तर आपण आपल्या स्वबळावर आपण त्या ठिकाणी आपले उमेदवार निवडून आणू अशी अपेक्षा तुमच्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मलाही बोलावलं, माझा यथोचित असा सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद मानतो. कारण पाटील साहेब, बऱ्याचशा वेळा एकदा माणूस सरपंच झाला आणि एकदा सरपंच परत त्याचं पद पद गेलं तर फक्त नावापुरता राहतो का हा कधीतरी सरपंच होता. पण गेल्या पंधरा वर्षापासून मी सत्तेत नाही, परंतु तरी सुद्धा या ठिकाणी तुम्ही सर्व माझ्या बरोबर आहात आणि चांगल्या प्रकारे तुम्ही आमच्यावर प्रेम करता त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, शिवरायांना घडवलं, अशा राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, राघोजी भांगरे या महामानवांना वंदन करून या ठिकाणी मंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे कर्णधार माननीय माजी आमदार धनराजजी महाले साहेब आणि या करवीर नगरीमध्ये शिवसेना या पक्षाची पताका फडकवणारे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि कृषी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय भास्करजी गावित साहेब, तसेच आमचे तालुका प्रमुख पद्माकरजी कांबडी साहेब आणि उपजिल्हा प्रमुख आमचे धर्मराजजी चौधरी साहेब, तसेच महिला आघाडीच्या प्रमुख आमच्या दया राधाबाई दयारामजी राऊत आणि तसेच इथं जमलेले सगळे पदाधिकारी, तसेच आमचे युवा नेतृत्व पेठ तालुक्याचे श्यामजी गावित साहेब आणि इथे जमलेल्या माझ्या तमाम शिवसैनिकांचे एकदा टाळ्याच्या गजरात स्वागत करतो. आज आपण अशा रणांगणामध्ये उभे आहोत का प्रत्येक मत, प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक गावाचा आवाज हा आवाज महत्वाचा आहे. आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका, या निवडणुका केवळ स्पर्धेसाठी निवडणुका नाहीत, तर त्या शिवसेनेच्या विचारांची परीक्षा आहे आणि जनतेच्या कसोटीची, विकासाच्या कसोटीची परीक्षा आहे. आणि म्हणून आता हा जो पक्ष आहे शिवसेना पक्ष, हा पक्ष एक भावना नाही तर ती सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण आणि जनतेशी असलेले एक अतूट नातं आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हाही जनता आपली जेव्हा संकटात उतरली तेव्हा तेव्हा शिवसैनिक सर्व धावून आलेत आणि आताही आपण शिवसेनेच्या या जनतेच्या कामासाठी सर्व शिवसैनिक उभे आहोत. आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री, आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली नवी दिशा एक महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. मला म्हणायचं एवढंच आहे की आपण बरेच राजकारणात राज्यकर्ते पाहिले, राजकारणात बरेच मुख्यमंत्री पाहिले, पण करणा इतका दानशूर असलेला असा हा एकमेव नेता म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब आपण या महाराष्ट्रात काम करताना बघितलेला आहे. म्हणून ही जी तळागाळापर्यंत आपल्याला समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला शिवसैनिकांनी आता आपण तयारी धरली पाहिजे आणि आपण सर्वांनी मिळून आता या पंचायत समितीवरती आणि जिल्हा परिषदवरती आपले प्रतिनिधी बसवले पाहिजे. आणि म्हणून मला थोडंसं आमचे प्रिय नेते माननीय धनराजजी माले साहेबांबद्दल थोडंसं बोलावंसं वाटतं की आमचे माले साहेब राजकारणात बोलणारे बरेच असतात पण काम करणारे खूप थोडे असतात. त्यांच्यापैकी आमचे धनराजजी माले साहेब हे निवडक लोकांपैकी आहेत की त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये आरोग्य केंद्राचा विस्तार, ग्रामीण रस्ते असे बरेच कामाचा ठसा जेव्हा लोक रस्त्यावर चालतात तर त्यांच्या कामाचा ठसा दिसतो. आणि म्हणून धनराज माले हा एक नाव माणसांच्या समाजाच्या हृदयात कोरलेलं नाव आहे. आणि म्हणून नेता तोच असतो जो समाजासाठी काम करतो. आणि माझी इथं वरिष्ठ आणि निर्णय करताना एक विनंती आहे, असेच माझे इथं सक्षम असे कार्यकर्ते आहेत, कामाची शैली त्यांची असे बोलणार कमी पण काम जास्त. म्हणजे आमच्या राधाबाई दयाराम राऊत, आमचे गोपाळ भाऊ देशमुख, आमचे त्र्यंबक भाऊ कांबळे, आमच्या गणातले हिरामन भाऊ मौळे आणि असे बरेचसे आमचे कार्यकर्ते आहेत. साहेबांना माझी विनंती आहे की जमिनीवरून जो कार्यकर्ता उठतो तोच जनतेचा विकास करतो. म्हणून माझी वरिष्ठांना विनंती आहे का एकदा यांना संधी द्या. साहेब हे शिवसेनेचे वाघ आहेत आणि हे वाघ काही सर्कशीतले वाघ नाही साहेब, तर हे जंगलातले वाघ आहेत. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे साहेब का एकदा तुम्ही त्यांना संधी द्यावी, कारण आपण सर्वांनी मिळून हा जो भगवा आहे हा पेठ तालुक्यावरती फडकवायचा आहे आणि सर्वसामान्यांच्या हृदयात हा भगवा आपल्या जनतेच्या मनात आपल्याला हे करायचं आहे. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की साहेब हा जो कार्यकर्ता आहे हा तळागाळातला कार्यकर्ता वर आला पाहिजे. आणि म्हणून माझी एवढीच इच्छा आहे की जाताना एवढंच मी सांगू इच्छितो की हा भगवा हा भगवा साधा नाही, हा भगवा प्रभू रामचंद्रांचा आहे, हा भगवा भगवान श्रीकृष्णांचा आहे, हा भगवा रामकृष्ण हरी म्हणत वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा आहे, हा भगवा त्यागाचा आहे, हा भगवा समर्पणाचा आहे, हा भगवा पराक्रमाचा आहे. हा भगवा असाच पेठ तालुक्यावर फडकत राहू द्या अशी सर्व शिवसैनिकांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.